आम्ही आपल्या ऑडिओ स्वरूपातील जाहिराती म्हणजेच निवडणूक प्रचार, वाढदिवस, व्यवसाय उद्घाटन, राजकीय सामाजिक कार्यक्रम तसेच सर्व प्रकारचे समारंभ सोहळे यांच्या जाहिराती अगदी दर्जेदार आणि उत्कृष्ट आवाजामध्ये बनवून देतो. तर मग नक्की संपर्क करा. Nakshatra recording studio Karjat, mobile number बहात्तर अठरा बारा चौऱ्याहत्तर एकोणचाळीस.
नेमकीच आज पत्रकार परिषद होती, ते चालू असतानाच आनंदाची बातमी म्हणजे शिंदे साहेबांनी मला मेसेज करून व्हॉट्सअपवर हे आपले मा राष्ट्रीय संत तुकडोजी महाराज शेतकरी भवन ची मंजुरी मिळालेलं पत्र त्यांनी मला त्या ठिकाणी व्हॉट्सअपवर पाठविलेलं आहे. नेमकं तुम्ही आले होते म्हणून म्हणलं सगळ्यांना तुम्हाला माहिती द्यावा. एक ला एक कोटी बासष्ट लाख एक्केचाळीस हजार पाचशे सोळा रुपयाचे हे सर्व टोटल काम आहे. ते काम साहेबांना मागच्या दोन महिन्यापूर्वी आम्ही प्रस्ताव पाठवला होता. साहेबांनी शिंदे साहेबांनी त्याचा पाठपुरावा करून आपल्या अधिवेशनामध्ये ते असताना मी त्यांना मागच्या आठवड्यात जाऊन भेटलोच होतो ह्या संदर्भात. तर त्यांनी आज तातडीने त्याची मंजुरी घेऊन ते मंजुरीचं पत्र व्हॉट्सअपद्वारे मला माहिती दिली. म्हणून हे तुम्हाला सर्वांना माहिती व्हावं आणि तालुक्याला माहिती व्हावं म्हणून आज सांगण्यासाठी आपण या ठिकाणी एकत्रित झालो. अजून असे बरेच प्रस्ताव आमचे पेंडिंग आहेत. ते साहेब म्हणले मी जसं जसं मला हे होईल तसं तसं निधी उपलब्ध होईल तसं तसं तुम्हाला ही सर्व रस्त्याची कामं असतील, कंपाऊंडचे बरेच म्हणजे जवळजवळ दोन ते तीन कोटीचे प्रस्ताव आम्ही या ठिकाणी सादर केलेले आहेत. ते बी कामं लवकरात लवकर मार्केट कमिटीसाठी मंजुरी करून देतो म्हणलेत. त्या ठिकाणी आता हे ShetkariBhavan आपलं मंजूर झालेलं आहे. अजून आपले हमाल भवन आहे, अजून हे बाकीचे रस्त्याची कामं आहेत. हे सगळेच कामं आपल्या या ठिकाणी साहेबांनी ह्या पाच वर्षामध्ये शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली या मार्केट कमिटी आपल्याला ऊर्जित अवस्थेत आणण्यासाठी आपण जे प्रयत्न चालू आहे किंवा चांगले शेतकऱ्यांना त्याच्यापासून फायदा होण्यासाठी, इथं जर कोणी शेतकरी रात्री रा रात्री उशिरा जर झाला आला तर त्या ठिकाणी त्याला थांबण्यासाठी ही ShetkariBhavan आपण या ठिकाणी बांधत आहोत. कारण अलीकडं अलीकडं चोऱ्याचं प्रमाण जास्त आहे. जर त्याला उशिरापट्टी मिळाली तर कुठं जायला एस टी मिळाली नाही तर ह्या ठिकाणी त्या शेतकऱ्यांना आपल्याला मुक्कामाची सोय त्यांची चांगल्या पद्धतीत आपण हे बांधून त्या ठिकाणी त्यांची चांगल्या प्रकारे सोय करून देणार आहोत. मार्केट कमिटी म्हणजे आम्ही शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली किंवा शिंदे साहेबांनी ज्यावेळेस ही मला काम करायची संधी दिली, सातत्याने आम्ही दोन वर्ष झालं प्रयत्न करून मार्केट कमिटीमध्ये जे जे करता येईल शेतकऱ्यांसाठी, व्यापाऱ्यांसाठी, कुणासाठी बी जे जे करता येईल ते करण्याचं काम माननीय Ram Shinde साहेब यांच्या नेतृत्वाखाली चालू आहे. आणि हे साहेबांनी, शिंदे साहेबांनी सुद्धा ह्या मार्केट कमिटीमध्ये अत्यंत बारकाईने लक्ष देऊन प्रत्येक गोष्टीत मला विचारतात की काय करायचं आपल्याला, शेतकरी आणि तालुक्यासाठी काय करता येईल, हे मला प्रत्येक वेळी फोनद्वारे असेल, मेसेजद्वारे असेल ते विचारतात. त्याप्रमाणे शिंदे साहेबांनी या मार्केट कमिटीकडं फार बारकाईने लक्ष देऊन मार्केट कमिटी आपली महाराष्ट्रात कशी जाईल किंवा महाराष्ट्रात दोन एक दोन नंबरला कसं कुठपर्यंत काम करता येईल या हेतूने शिंदे साहेबांनी या मार्केट कमिटीचं काम करण्यासाठी मला प्रोत्साहन दिलेलं आहे आणि मी त्या पद्धतीत ते काम करण्यात चालू आहे.
हे शेतकरी
ShetkariBhavan आपल्या ऑफिसच्या समोरच आम्ही खुली जागा उपलब्ध करून ठेवलेली आहे पूर्वी. ती जागा आता होणार कर्जतमध्ये म्हणण्यापेक्षा कर्जतच्या मार्केटमध्ये होणार.
कर्जत कर्जत.
ती जागा उपलब्ध करून ठेवली, त्याचा उतारा आणि ते आम्ही त्याच्याबरोबर जोडून दिलेला आहे. आपल्या मार्केट कमिटीच्या ऑफिसच्या समोरच ती होणार आहे. त्याच्यामध्ये खाली एक हॉल आहे मोठा मीटिंग हे ती घेण्यासाठी. त्याच्यानंतर त्याच्या दुसऱ्या मजल्यावर दहा बेड शेतकऱ्यांच्या मुक्कामाची सोय होणार आहे आणि दोन असे वेगळे सु ह्याच्या संचालकाला किंवा चेअरमन असं साठी एक दोन रूम आहेत सेपरेट, त्या होणार आहेत. आणि एक साईडला त्याचे समोरच्या फ्रंटला पाच गाळे होणार आहेत. ते पाच गाळे सुद्धा आम्ही आता त्याचं वाटप शे जे कोणी इच्छुक असेल त्याला निलाव्याद्वारे किंवा ह्याच्यातून आम्ही ते कर्जतच्या स्थानिक रहिवाशांना ते जे जो त्या निलावात उतरण त्याला मिळेल त्याला देणार आहोत. म्हणजे अत्यंत सुविधायुक्त हे ShetkariBhavan होणार, त्याच्या बाबतीत कुठलीही शंका नाही.
Pink Petal Curious Kids pre primary C B S E pattern. बनवा सर्वोत्तम भविष्य तुमच्या मुलांसाठी. वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी प्रवेश प्रक्रिया सुरू. Pre primary, nursery, L K G, U K G आणि academy class first to fourth. आमची वैशिष्ट्ये: सुधारित कौशल्य, दर्जेदार शिक्षण, परस्पर संवादी वातावरण, सुधारित ग्रेड, पूर्वतयारी मंथन परीक्षा आणि ऑलिम्पियाड परीक्षा, पालक उपक्रम, स्पर्धा घेणे, मैदानी खेळ, मजेदार उपक्रम. प्रवेशासाठी संपर्क मिस जुलेखा सय्यद, मोबाईल नंबर शहात्तर वीस एकोणपन्नास एकोणचाळीस एकोणीस, चौऱ्याऐंशी शेहेचाळीस झिरो नऊ एकोणचाळीस एकोणीस. Pink Petal Curious Kids pre primary C B S E pattern, Swami Samarth residency, Samarth मंदिरा पाठीमागे, स्वामी समर्थ नगर, कर्जत.